यांच्याकडून माझ्या कुस्ती कमिटीचं कौतुक म्हणून मला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद गुरुजी. दोन शेवटच्या कुस्त्या लागल्या, तोलामोलाच्या कुस्त्या आहेत. महाराष्ट्रातल्या अव्वल दर्जाचे अस्सल दर्जाचे पैलवान इथं आणून लढवले. खासबाग मिनी मैदान दादा पाटील आपण स्वच्छ म्हणून आखाड्यात या. शेवटच्या कुस्तीला आपली नेमणूक झालेली आहे. शेवटच्या दोन कुस्त्या चाललेल्या आहेत. आनंदाचे देही आनंद तरंगा, युवनेश रूप लाविले द्वारी, त्याच्यावर गेला गगनावरी, घुगरा फुलला घुगरा फुलला, फुले चिताचे बहरू कळियाच्या आला. हा बहर आलेला. आनंदात ही यात्रा कोटलीगाची पार पडली. आजच्या गाव एका घोंगड्यावरती येऊन बसतं आणि देवाच्या नावासाठी, गावाच्या नावासाठी देव, देश आणि धर्म इथं जपला जातो. इथं जात नाही, भेद नाही, जात नाही, पात नाही, सर्व धर्माची मंडळी येतात, त्या ग्रामदेवतेची सेवा करतात. गेली चार दिवस मोठ्या गावानं हा उत्सव साजरा केलेला आहे. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत आहे. अंगीकारल्या कार्यावरती निष्ठा ठेवून प्रेमानं देवाची सेवा करणारी मंडळी आहेत. आणि संतोष वरडोळे ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून मी माझ्या कुस्ती कमिटीचं कौतुक म्हणून शाबासकीची थाप मलाही दिली आहे. शंभर रुपयाचे बक्षीस दिलेले आहेत. त्यांना खसाची कुस्ती आहे, कुस्ती जोर सुटणार नाही अशी व्यवस्था केली आहे. मिनी खासबाग मैदान बांधलंय. अनेकांनी कष्ट घेतला हे मैदान बांधण्यासाठी. गेल्या वर्षीपासून हे मैदान सुरुवात झालेलं आहे. जोर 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 कुस्ती चालू झालेली आहे. पट्टाला लागलेला आहे, पट्टावर पट चाललेला आहे, भैरवाचा कब्जा घेतलेला आहे. तिथं फिरतावा समोरचं दिसत आहे जरा सर आम्हाला. इकडे मनीष आक्रमक झालेला आहे.
कुठं आणा लगुड आणा गेला आपली वाट बघत बघत.
सचिन भाऊ ढवळे, विशाल ढवळे पैलवानचे पिताश्री यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस. मनीष मेजर भारत मातेच्या रक्षणासाठी छातीचा कोट करून लढणारे मेजर साहेब यांनी माझं कौतुक म्हणून शंभर रुपये बक्षीस दिलेलं आहे.
माझ्या डोक्यात काय होतं, दहा हजार रुपये कुठे ती दुसऱ्या देण्यात कुठलीच लावायला पाहिजे.
फौजी म्हणजे काय? रक्ताच्या बलिदानाची रांगोळी करून भारत मातेला जीवाचा नैवेद्य दाखवून जो सरहद्दीवरती भारत मातेच्या रक्षणासाठी उभा आयुष्य पणाला लावतो त्याला फौजी म्हणतात. आणि हे फौजींचं गाव आहे. या गावची कोस पवित्र आहे.
समजा पडू दे पन्नास
हे
पडू दे पन्नास.
सन्मान्य गणेश भाऊ ब्रदर यांच्याकडून मला शंभर रुपये बक्षीस आणि.